याच्यावर जास्त काही सबस्क्रायबर नाही आणि वॉचिंग पण आपली चालत नाही जास्त, कारण आपलं कसं आहे, दुसऱ्याला माहिती पोचायसाठी आपण व्हिडिओ बनवतो शेतीचे. मी आहे विदर्भाचा टुनकी गाव याचा मुलगा आहे मी, कारण की मी सफरचंद शेतामध्ये असतो कामाला, त्याच्यामुळे मी व्हिडिओ काढतो. मी पण म्हटलं जाऊ द्या, आपण पण काढून पाहायचं यूट्यूबवर. कसा आहे जबरदस्त व्ह्यूज भेटतात त्याच्यावर. पाहू शकता तुम्ही सफरचंद पाहू शकता. सपोर्ट करा भावांनो जास्तीत जास्त, कारण की तुमच्यापर्यंत मी माहिती पोचवतो. ते पाहू शकता तुम्ही सफरचंदाचा मळा. हे बघा, पाहू शकता तुम्ही. आशिकी के लिए एक सजा चाहिए, आशिकी के लिए.